नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी खूप खुश आहे. बाया सर्वात जास्त खुश तर दोनच वस्तूसाठी असते. एक तर त्यांना शॉपिंग करायला कोणी घेऊन जात असेल आणि दुसरं तर ते माहेरी जात असेल. त्यातून मी आज माहेरी जाणार आहे, म्हणजे रक्षाबंधनासाठी मी माहेरी चालली. माझं माहेर ते एवढं दूर लांब आहे, एवढं लांब आहे की आज जरी निघालं ना तर समोरच्या 15 मिनटात पोचते. म्हणजे माझं माहेर आणि सासर एकाच गावी आहे. मला ST पकडायची काही गरज नाही. बघा, बोलता बोलता पोचलीसुद्धा मी माहेरी. हा माझा भाऊ आकाश. आम्ही दोघंच भावंड आहे. मी त्याच्यापेक्षा मोठी आहे, तो माझ्यापेक्षा लहान आहे. आकाश आणि अनन्याचं खूप प्रेम आहे एकामेकावर, म्हणजे मामभाषे. खूप धिंगाणे करते, खूप मस्ती चालू असते त्यांची. बघा, आता पण ते मस्तीच करत आहे. एकमेकाची कधी भेट होते ते वाटच बघत असते दोघंही पण. ही बघा माझी आई, खूप साधी आहे. तिला म्हटलं कॅमेऱ्यात बघ, ते म्हणते मी चांगली दिसत नाही आहे. मी फोटो नाही काढत, व्हिडिओ काढत आहे. हे माझे बाबा, यांना जाऊन 3 वर्ष झाले. खूप आठवण येते बाबाची. ते गेले तेव्हा अनन्या फक्त 1च वर्षाची होती. तिचा पहिला वाढदिवस साजरा करण्याची खूप इच्छा होती त्यांची. तिचा वाढदिवस येण्याच्या 7 दिवसाआधीच त्यांचं निधन झालं. ही इच्छा त्यांची अपुरीच राहिली, त्यांचा नातींचा पहिला वाढदिवस बघण्यासाठी. आम्ही पण साजरा केला नाही बाबाच्या दुःखामुळे. मी नेहमीच आधी त्यांना राखी बांधायची होती, तर आज पण त्यांना राखी बांधली मी. नंतर आकाशला बांधते. माणसं निघून जातात जगातून, पण आठवणी मागच ठेवतात. खूप मिस करते बाबा, I miss you. त्यानंतर आकाशला राखी बांधली मी, ओवाळलं त्याला. अनन्या कशी मधामधात करते, खूपच इच्छुक आहे ती. त्यानंतर आमची राखी बांधणं चालू होती आणि दरवर्षीप्रमाणे तो एकच बोलत होता, ढिल्ली बांध फिट झाली, असंच चालू राहते आम्ही नेहमीच. स्मार्ट वॉच दिली मला गिफ्ट त्यांनी रक्षाबंधनला माझ्या भावांनी. खूप दिवसाची इच्छा होती मला स्मार्ट वॉचची, तर त्यांनी मला यावर्षी गिफ्ट दिली. इथे तेच शिकवणं चालू आहे. मोबाईलमध्ये ब्लूटूथ ऑन करून कसं कनेक्ट करायचं मला काहीच कळत नव्हतं, तो समजून सांगत होता. फक्त मी कॅमेरा ऑन करून शूट करत होती वगैरे त्याला, त्यातलं काहीच लक्ष नाही देत होती मी. त्यानंतर त्याला कळलं मी शूटच करत आहे, लक्ष देत नाही, म्हणून तुम्हाला म्हणत होता माझ्याकडे बघ, कॅमेरा बंद कर. आईचं नवीन घर बांधकाम चालू आहे, म्हणजे आत्ता दोघं ते सरकारी क्वार्टरमध्ये राहत आहे. नवीन बांधकाम चालू आहे तर तिकडेच चाललो आम्ही बांधकाम काय बघण्यासाठी. अनन्याला खूप आवडते आकाशची गाडी, तर त्याच्याच गाडीवर बसली ती. त्यानंतर आम्ही आलो नवीन घरी.
बाबा गेल्यावर आमच्यावरच जिम्मेदारी आहे, माझ्या हजबंडवर, माझ्यावर. तर आम्ही अधामधातून येतच असतो घराकडे बघण्यासाठी काय काय चालू आहे, बांधकाम कुठपर्यंत आलं. तरी बरंचसं काम बाकी आहे. नंतर मी नवीन ब्लॉगमध्ये दाखवेलच तुम्हाला पूर्ण घर झाल्यावर. अनन्या बघा किती मस्ती करत आहे. मोठं घर वाटत आहे, सामान नसल्यामुळे मोकळं मोकळं घर आहे, तर तिला खूप मोठं दिसते, तर खूप धिंगाणे करते इकडून तिकडे. त्यानंतर आम्ही माडीवर गेलो. खूप छान निसर्ग दिसतो हिरवं हिरवं इकडे तिकडे बघण्यासाठी. आकाशला म्हटलं माझ्या भावाला, ये कॅमेऱ्यात तुला पण ओळख करून देते सर्वांची, हाय बोल, नमस्कार कर. तो येतच नव्हता, खूप धिंगाणे करत होतो आम्ही. त्याला म्हटलं येते का नाही तू, सांग लवकर. मग तू ऐकला, आला. बघा कशी पोज दिली, किती छान. त्याला म्हटलं मी बांधलेली राखी दाखव सर्वांना, तर राखी दाखवत होता. लाजते खूप तो, मला मारलं सुद्धा त्यांनी. असंच असते बहीण भावाचं नातं, भांडण टंटा चालूच असते, लहान असो का मोठा असो. लायनाचं पण मार खावा लागते मोठ्यांना. असो. नंतर आम्हाला भूक लागली तर त्यांनी आमच्यासाठी आईस्क्रीम आणि चिवड्याचं पॉकेट आणलं. अनन्याला खूप आवडते आईस्क्रीम, तर ती पण मजा घेऊन खात होती. तर आमची डबा पार्टी झाली अशी आईस्क्रीम आणि चिवड्याची. या तुम्ही पण आईस्क्रीम खायला सर्वांनी. बघा माझी स्मार्ट वॉच, थोडं थोडं शिकत आहे, बरंच फंक्शन आहे त्याच्यात. खूप छान आहे घडी, मला खूप आवडली. कशी वाटलीस माझी वॉच? मला तर खूप आवडली ब्लॅक कलरची. माझ्या हातावर कशी दिसते सांगा मला प्लीज. माझा व्हिडिओ आवडले असल्यास सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.